Vaishali Hagawane प्रकरणात राज्य महिला आयोगाला विरोधी पक्षाने टार्गेट केल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. महिला आयोगावर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. मात्र असं जरी असलं तरी राज्य महिला आयोगाने आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक मागणी केलेली आहे. काय आहे ती मागणी? चला तर एक नजर टाकूया. तर विषय असा आहे की राज्य महिला आयोगाने मयुरी हगवणे या प्रकरणासंदर्भात पोलिसांकडनं कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते आणि त्यानुसार तो अहवाल खरं तर त्यांना प्राप्त झाला. मात्र सदर अहवाल प्राप्तीनंतर असं लक्षात आलं की मुळातच पोलिसांनी 60 दिवसांच्या आतमध्ये न्यायालयामध्ये दोषारोपपत्र हे खरं तर सादर करायला हवं होतं, पण तसं झालं नाही. या सगळ्याला का विलंब झाला? ही गंभीर चूक का बरं झाली? अशा पद्धतीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आलेली आहे. राज्य महिला आयोगाला वैशाली हगवणे प्रकरणावरनं घेरलं गेल्याचं आपण सगळ्यांनीच पाहिलेलं होतं. मात्र असं जरी असलं तरी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ह्या सगळ्यांनी सांगितलं होतं की वैशाली हगवणे प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही. अशा या सगळ्या धर्तीवर आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आपले नक्की काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.